काल रात्री एवढा भयंकर पाऊस पडलाय आणि तुम्हाला सांगतो, आता वीस पंधरा दिवस पाऊस नव्हता, पण रातचा पाऊस इतका भयंकर होता, इकडं सगळं पाणी पाणी झाले आणि घरा गणित पाणी घुसले. आता इकडं माझ्या पाठीमागं जे आहे ना, माझ्या आत्याचं घर आहे आणि हे माझं नवीन घर आहे काय, आणि पूर्ण पाणी इतकं जलमय झाले, मला माहितीच नव्हतं. तुम्हाला व्हिडिओ दाखवल. आणि आता सगळ्याला ती स्वच्छता चालू आहे. ग्रामपंचायतची जे सी बी आलेली आहे बघा, आणि पूर्ण परिसर आता स्वच्छ होणार आहे. हे सगळं स्वच्छता होणार आहे इकडं सगळं सगळं हे पूर्ण पाणी पाणी झालं, ते पूर्ण पाणी झालेलं आहे. काय पाठीमागं पण चालू आहे, तिकडं चला दाखवतो स्वच्छता. बघा इकडं माझ्या घराच्या पाठीमागं इथनं चारी अशी केली, हे घर आहे नवीन, असं इकडून असं नाही चारी करायच्या, पाणी जाते. अजून जरा खाली खोल मारा पाहिजे होते. सगळी आमची स्वच्छता मोहीम बघा आज लांबपर्यंत आलोय. हे आमचा मेहुणा आहे आमचा राजू गाडे. आज लांबपर्यंत आलोय बघा मित्रांनो, फार इकडं गावाच्या बाहेर चालू आहे इकडे जे सी बी. उतार झालं म्हणजे पाणी भरपूर जाते इकडं.
हा, खाल्लं का की खाल्लं का की म्हणलं का घरावर घालवायला लागला.
स्वच्छता करून घेणं खूप गरजेचं आहे बा, लय अवघड काम असते. घरबीर पाडायला बघू आता कसं काढते जे सी बी. बघा किती अडचणीत ना जे सी बी. स्वच्छता चला, एवढी स्वच्छता चालू आहे, काय म्हणायचं आहे?
अं, सकाळी आपल्या घरात पाणी शिरलं होतं, साळवेंच्या घरात.
घरात पाणी शिरलं होतं.
हा. आणि डायरेक्ट समर्थ साळवेने फोन केला होता चरणराज बॉसला.
हा हा
डायरेक्ट भेटीला आल्यानंतर ती पाहणी झाल्यानंतर दहा मिनिटात दिवशी बोलवून पाणी जिकडे तिकडे करून लगेच नळ्या टाकून गटार हलवून टाकले सगळे.
हा. बर.
आणि आता नळ्या यायला लागले ते.
हा.
स्वच्छता ही सगळं सांगितल्यानंतर झालं.
पावसा पाण्याचं चांगलं आहे आपल्याला.
पावसा पाण्याचं सगळं घराने पाणी शिरलं होतं.
हा.
आणि असलं नावाचं ऐकू.
जायचं आहे आता काय रस्ता.
अंगणामध्ये इतकं पाणी पाणी होतंय ना, हे पूर्ण भरतंय बघा हे अंगणात. त्याच्यामुळं चांगली गोष्ट आहे. स्वच्छ मा पाठीमागं मोठी गटर पण केली आहे. सकाळपासून बघितलंच तुम्ही. आणि आता पुढं पण चालू आहे. आता इथनं पूर्ण माझ्या अंगणात आता का नाही, इथनं बारकी गटर काढली म्हणजे पाणी जात आहे, पाठीमागं कुठला त्रास होत नाही. मला तरी सगळं पाणी पाणीच होते, पूर्ण भरतंय, पायरीपर्यंत पाणी येतं इथं. बघा चालू आहे. हे आमचे कार्यकर्ते, जरा तोंड दाखवा कार्यकर्ते. वा वा वा, छान. बघा जरा कसं चालू आहे काम. ग्रामपंचायतला उभा राहता का काय?
करणार.
कसं चालू आहे काम? हा काढा.
तिथं टाका म्हणत होता. ते काढून ते काढून
आज प्रेक्षक वर्ग जास्त आहे आपल्याकडे. मावशी पावसापासून वाचली का नाही? तो वाचली का नाही रात्री पाण्यात ना?
हो. डोसक्याला पाणी लागलं, तोंडात पाणी गेलं माझ्या माझ्या तोंडात पाणी गेलं, डोळ्यात पाणी गेलं,
डोसक्याला पाणी लागलं होतं बघा मावशीच्या. बघा, म्हणून एवढं चालू आहे आपलं.
डोळ्यात पाणी गेलं, तोंडात पाणी गेलं, घाण पाणी गेलं.
लेकर कशी गरीबासारखे बसलेली बघा.
ते डाम डाम काढून पण इकडे.
बारका टोकरा नव्हता तेव्हा. हे आहे. एवढं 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 आहे. पाणी इकडं हे बी काढा म्हणा, हे काढून इकडं टाका म्हणा.
लो आई या की बा मी आला बा.
परत काय काढू
काय चिखलात काढा परत.
एवढा काय म्हणा फळी काय.
काय असतंय आईच्या मागं, काय असतंय सारखं जरा फिरो करू देत जाईये जरा. मस्त काम चालू आहे इकडं, पावसा पाण्याची कामं चालू आहे ते. बघा मामी पाणी चाललंय का नाही?
काय कोण घेणार
माणसाचं जीवन गेलं आज.
ए भैया, बरोबर आहे.
आमची भांडी वाहून गेले रात्री पाण्यात.
अगं या आहेत की ना
वा, सगळ्याच्या सोयीसाठी एवढी मदत केली, पण आता बरोबर एवढं छोटंसंच अंगण राहिले. आता सांगितलंय सदस्यांना, सांगितलंय की इथनं पाईप टाकून द्या आम्हाला, कारण घर आणि एवढंच हे लय अवघड कॅनलच करून ठेवलं. आता पाणी चाललंय बरोबर आहे, ह्या सगळ्यांचा ताप वाचलाय खरं, पण इथं मला लय ताप झाला. आता हे इथपर्यंत बघा केवढं राहिले. आता इथं दोन पायपा टाकून बरोबर, नाही तर मला लय अडचण होती. पायपा टाकून एवढं भरून घेतलं की झालं. पाच फुटाचं चार फुटाचंच हे झाले. ह्या सगळ्यांचं पाणी वाचवण्यासाठी बघा एवढं नुकसान झालं माझं. असो, बघूया आता पुढच्या पुढं. फक्त बरोबर बरोबर किती राहिले आता, चार फुटाचं अंगण राहिले त्या घराला इथंच. आता सांगितले त्यांना आता पायपा टाकायला. इथं पाईप टाकून घेतला म्हणजे बरोबर पाणी जाते खालनं ना, ते लय त्रास आहे ना. एक आमचं मा म्हातारा माणूस असं घरात पडून असते इथं बघा इथं आहे का. त्याच्यामुळं ग्रामपंचायतसाठी सोयीचे केले लोकांसाठी. बघू आता कधी आपल्याला पाईप कधी टाकून देतील. ज्यावेळेस पाईपा टाकायला येतील तेव्हा परत तुम्हाला बघायला मिळेल. भेटूया नंतर आपण. धन्यवाद.